नमस्कार मित्रांनो, मोटर चालू केली आहे बघा. तुम्ही केली आहे का नाही लागानो? कसं मारतंय पाणी बघा. हे मोटर चालू केली आहे बघा. अ, ज्वारीला पाणी लावले. आपली ज्वारी एवढी आली या का राळवान झाले नुसतं दाड ह्या असं नका बरं. वैरण तर झाली की आपली, बरोबर आहे ना? कसा आवाज येतोय पाण्याचा? आता लावलंय इळभर, तुम्हाला सांगतो लावायचं तर भानगड कशी आहे, वारा वारा सुटतोय, लय गराळतंय रान. आणि आपल्याला नाही तर ज्वारीला वप पाडगी पाडगी आहे ती, मग ती भिजलं का काय होतंय, रान गराळतंय, वलं गार रान होतंय. वारी झुळूक सोडली का पडतंय या. ते आता तुम्हाला सांगतो मागच्या बारीनं पडलं या, एक एका गुंठ्या सुमारास पडलंय बघा तिथं. काय नुसतं खाली असं झोपूनच गेलं या. त्यामुळं बघा सगळं हे होतंय बघा. पाणी कधी द्यायचं, पाण्याला तर यायला लागलंय आणि वारा तर सुटतंय या. ते कोडं पडलंय बघा महत्वाचं. पाण्याला तर धान येतंय पण वारं सुटलं का ज्वारी सपाटच होते बघा. बघा ही अशी आली आहे ज्वारी बघा. इथं आहे आपला शेणखत आणि ती पलीकडे ज्वारी तशीच तेवढी आली अशी उंच. आता काय बारीक बारीक निसवायला लागले तुम्हाला सांगतो, बरं काय कणसं बारीक पडणार त्याला, एवढं काय हे होणार नाही. हवा हे असा लोंगा यायला लागलाय बारीक बघा. इकडं राळावान दिसलं का? ती पिंपरण लावली बरं, ह्याला पाणी नसल्यामुळं जळायला लागलं या बघा. असं फोडदार करून भिजवावं लागतं या. कोणी कोणी लावले पाणी सांगा कमेंटमध्ये. तिकडे सोडले बघा ठिबकची नळी, तुम्हाला दाखवतो बघा. इथं चिंबूर आहे बघा, इथं सोडलंय ठिबकची नळी. मी हे फिरू या झाडाला, दिसलं का? ठिबकची नळी बघा, ही पाणी येतं इथं बारीक बारीक बारीक. मग ही आळं भरलं की ठिबकची नळी इथं का जुळली आहे बघा, डायरेक्ट चिंबूरला जुळली तिथं. आता ही एक भिजवायचं आणि इथं एक ह्या झाडाखाडात एक पिरूज आहे. अशी तीन पिरुई झाड आहे ती बघा. तीन पिरुई झाड आहे ती, बरं चांगली आहे ती, एक नंबर नुसती रा झाड आहे ती बघा. का राण्या चप्पल घालून ये, काय खातोयस दिदे? काटा मोडला बघ, आणायला तेवढा काढ. आ, गोडल्या काढ गोडल्या. आणूला काटा मोडलाय बघ. आणू यायला लागली बरं दारात तसलं रेशमी काटा आहे तुम्हाला सांगतो. लेकरं चपल्या घालून आली तरच टिकते तिकडं, नाहीतर अं, लगेच अं, का काटतो असत्यात. आणि लेकरांचं पाय असते तर कवळं. आता वायचं जरा शांत आलंय वारं म्हणून म्हणलं आता लाईट बिन जाते एक अर्ध्याभर तासात, अर्धाभर तास लावा म्हणलं. इथलं लय सुकलं होतं, लय म्हणजे लयच तुम्हाला सांगतो. प- उभा राहतंय पाण्याला ऊन पडलं का, म्हणून म्हणलं एवढा डांगा तर भिजवावं.
इस्त्री पाडून इस्त्री पाडून वाऱ्याला ही करून भिजवावं लागतंय हो. तुमचं काय चालू आहे काय नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. आमचं चालू आहे बघा असं. आणि मित्रांनो पेरू या झाडाला काय व्हायला लागलंय, पानच किडायला लागली. काय भानगड होते सांगा बरं नेमकी. पानच किडती बघा ही पेरूची, मधनं मधनं होलं पडते ती पेरू या झाडाला, म्हणजे झाडाला म्हणजे पाण्याला पाल्याला बघा बऱ्याच ठिकाणी बघा इथं पडलंय बघा, फळं पडली ती. आळी फिरत असणार आहे त्यामुळे तुम्हाला सांगतो होतंय. ही आहे बघा, या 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 ये बाई या. ही आहे बघा चुलतीची मका. होय पांढरी मका टाकली तसली गाईला म्हशीसनी चारासाठी टाकले बघा. कोणाचा फोन आहे का? ताई जा का म्हणतेय? या ना या. पोरं शाळेत आली बघा लवकर. आणि ह्या शाळेतल्या पोरांचं डबं घेऊन बघा ही फिरते. हा थांबा नाही तसं तसंच थांब. हो का ही कसं भात घेऊन फिरतंय बघा. हो का ही बघितलं का? आणि काय खातोय रे बाळा? हा भात खातो? कोणाचा डबा आहे? हा इकडे भात कोणाचा डबा आहे? दीदीचा आहे वे. पाडू नको. हा त्यातलं बघा वाटाणं वाटाणं येचून खातंय बघा. लय हुशार आहे. पोरांचा डबा आलं का बळकवतं या. लेकरं म्हणल्यावर तुम्हाला सांगतो लेकरं भात बीट नसते ती मस्त आपल्या घरी खायला असते, बरं त्यांना शाळेतला भात खायला आवडतो म्हणून घेते ती बघा. आता इथलं आळं भरत आलंय बघा, झालं इथलं भरलंय. आता ह्याला पुढं सोडतो की त्या आळ्याला सोडतो जरा. नळीला किडा पडला बघा. हा होय हा बघा आता ह्या पेरूला सोडलं बघा बैल. आता ही आळगच भरते. आपलं दार धरत धरत तुम्हाला सांगतो तेवढंच आपलं ध्यान राखायचं इथं. आणि कुठे यायला लागलायस तर माझ्या माग? आ होय आण्या आण्या हो काय खातो? मला चारतो का रे एक घास? आण्या चारतोय बघू आपला. आण्या हो मला एक घास चार घे रे. नाही कार बाय मी कशी तुझी माया करतो का? आण्या हो आणू माझे बायशी आण्या गिर गाडी न्यायची माझ्या बायला. कुठं जायचं आपण का? नाही मला एक गाच चार की बाय मला. नाही चार की बाय बघू एक गाच चार चार एक गाच चार चार की बाय.
नाही नाही मग तुला शाळेला नेतो की. हा मग चार एक घास, एक घास चार की बाई. नाही किती पोरगी बघा आगाव आहे, अजिबात चारत नाही बघा. म्या जन्मदिन मला सुद्धा चारत नाही. अग पुन्हा कशी चाराय तर पुन्हा चारणा म्हातारपणी कशी चारायचीस ग. सरळ डबा सरळ आणि सरळ डबा पाडशील, भात सांडा लागला. लय पोरगी आगाव आहे, देत नाही. माझी दिदी तर मला सांगतो बारकेपणी द्यायची, ही पोरगी आगाव आहे लय. स्वतःच्या हसतंय बघा, हसतंय हसतंय बघा. आता तुम्हाला धावतो बघा, हसतंय बघा, हसतंय हसतंय हसत बघा, हसत हसत हसत. हा जा जा कुठे जा, मी पण येणार तुझ्या माग, मी पण येणार तुझ्या माग. कसं खातोय, हसतंय हसतंय. आ काय आहे पान ठेव तिथं खाली, ठेव ठेव खाली. एक गाचार घे बाय ग, तुला पैसे देतोय मग. एखादं लेकरू बघा नाही म्हणलं का नाहीच, चारच नाही ते अजिबात. आमची दिदी बारके बरी चार म्हणलं का चारायची हातातलं, ही कोणाला सुद्धा हातातलं देत नाही, अजिबात देत नाही बघा. आमची दिदी दे म्हणलं का द्यायची, दुसऱ्याला बिन दे म्हणलं का द्यायची बघा. दिदीची माया इगडी ह्याला शी बिन म्हणजे कसं आहे, लहान लेकरू असतंय, नाही म्हणलं नाहीच म्हणते ती, बरोबर आहे ना बघा. जुंधळा भिजला ते काला लागला बघा, थोडी वारी झुळूक सुटली का जोंधळ्याचं वाटोळच होतं या. काय करायचं. ह्या आंब्या बहुतरी गावात किती आले त्या रोटरायवाले असणे, रोटरला फोन करतोय का त्या मशनीला, ये रोटराय जायला का रोटरून दे म्हणतोय कुदळून. तर काय काटा मोडल, जा घरी जा, हा जा घरी बाबा जा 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 कुत्रे चावल भ्यागावं लागते तेव्हा जाते बघा. तर मित्रांनो तुमचं काय चाललंय काय नाही नक्कीच सांगा कमेंटमध्ये. माझी तर बघा आता दिवस मावळताना दारा चालू आहे ती बघा. आणि बघा ही मध्ये तुरी चारली चारलेली, इथं तुरी साठलेली आमच्या, ती ठेवलेली आम्ही पाण्याला तापवायला आपण इकडे तिकडे लागते म्हणून. तर चला भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सर्वांना आपला नेहमीप्रमाणे राम राम.